लोकसभेचं वारं काय म्हणत?
अरे भाजप सोडून कोण पण. आता संजय पाटील भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या युतीचे, त्यांना सोडून बाकी कोणी.
होय. होय.
सांगली जिल्हा वडाप संघटनेचं ठरलेलं आहे, वडाप संघटनेचं, मग रिक्षा असू द्यात, काळ्या पिवळ्या गाड्या असू द्यात, काय असू द्या, भाजप आणि त्याच्या सहकारी पक्षाला मतदान नाही.
काय विशाल पाटील, संजय काका पाटील का चंद्रहार पाटील?
संजय काका पाटील. विशाल पाटील.
विशाल पाटील.
विशाल पाटील.
मला संजय काका.
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी?
आले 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. आरा रा रा रा, बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लय चालले नेत्यांची धडपड, आणि कोण राखतंय सांगलीचा गड? <laughs> मंडळी, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवाग्राम 24 न्यूज प्रस्तुत करत आहे सांगलीचा कोण होणार पाटील पुढारी. मंडळी, आपण आले या ठिकाणी मिशन हॉस्पिटल चौकात आणि या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे बरं का मंडळी. लोकसभेचं वारं दणाणतंय आणि नेमकं वारं कुठल्या दिशेनं चाललंय हे बघायसाठी खास आपण जाणार आहोत पब्लिकमध्ये आणि विचारणार आहोत काय काय वारं काय म्हणते. हा चला. हा मंडळी, आपण आलोय आता या मिरजेच्या मिशन हॉस्पिटल चौकात आणि इथं आता लोकांचं काय मत आहे, वारं नेमकं कुठल्या दिशेनं वाहतंय विचारूया का? हा चला विचारूया. चला, काय मंडळी, काय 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 म्हणतोय लोकसभेचं वारं काय म्हणतोय, इथं कोण उमेदवार आहे, कोण कोण पाटील रिंगणात आहेत, कसं काय बोला की काय वार आहे?
अरे भाजप सोडून कोण पण.
वारं भाजप सोडून कोण पण?
हो,
म्हणजे नेमकं नाव घ्या की राव.
आता संजय पाटील भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या युतीचे, त्यांना सोडून बाकी कोणी.
होय होय.
सांगली जिल्हा वडाप संघटनेचं ठरलेलं आहे, वडाप संघटनेचं, मग रिक्षा असू द्यात, काळ्या पिवळ्या गाड्या असू द्यात, काय असू द्या, भाजप आणि त्याच्या सहकारी पक्षाला मतदान नाही.
तुमचं काय मत आहे मंडळी?
चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील.
हा, शेड्यूल ठोकून तयार आहे म्हणा की.
कारण भाजपनं आमचं वाटोळ केलं सगळं.
हा मंडळी, येतात आपल्यासोबत आणखीन एक काका. विचारूया काकासनी काय म्हणतात, काय वार आहे. हा बोला काका.
वारं म्हणण्यापेक्षा भाजपने आमच्या चुलीत पाणी वतलेलं आहे. आम्ही वडापचे सांगली जिल्ह्यात काळ्या पिवळ्या जवळजवळ 1000, 1500, 2000, 4000, 5000 गाड्या असतील परमिटच्या. ज्यावेळी अर्ध तिकीट केलं तिने त्यावेळी आमचं सगळा प्रपंच रस्त्यावर आलेला आहे. ह्याचा जर राजकारणाला कोणाला काही पडलेलं नाही अर्ध तिकीट केल्यामुळं. आणि ज्यावेळी मुंबईपर्यंत आमचं ते गेलं कार्यक्रम सगळा, काळ्या पिवळ्या अर्ध तिकीट का केलं म्हणून विरोधकांनी विचारलं. लिगेली आमचं पासिंग असतं वार्षिक 50 ते 1000 ते एका गाडीला 1 लाख रुपये खर्च येतो. आमच्याकडे पैसे नसतील तर पतपेढीतून कर्ज काढून आम्ही त्या गाड्या पासिंग करतो. अर्ध्या तिकीटमुळं आमच्या परपंचाची वाट लागलेली आहे. 350 रुपयाचं सिलेंडर काँग्रेसच्या काळात होतं, आज 1100 रुपयाला घ्यायला लागलो आहे. महागाईमुळं पूर्णपणे आम्ही फार कडकीत आलोय. आमचे परपंच रस्त्यावर आहेत वाहनवाल्यांचे, काही सुद्धा आम्हाला सुख नाही त्याच्यात. ना टॅक्स माफ होणार आणि काही तर बघू लिगिले काही तर करू म्हणून त्यावेळी सांगितलेलं होतं, काही दिलेलं नाही.
मग नेमकं वारं कोणाच्या दिशेनं वाहणार यावेळेला ते सांगा की आता.
वारं पद्धतशीर काय करणार आहे ते जनता बरोबर करणार, काही सांगायला लागणार नाही. जनता ही जिथं जिथं ज्याला शिक्क मारायचे आहेत ते बरोबर ज्या त्यावेळी मतमोजणीच्या टायमाला कळणार.
म्हणजे जनतेनं ठरवलंय आणि ती बरोबर करेक्ट कार्यक्रम करणार असं यांचं मत आहे. बघूया इथं आणखीन एक मामा आहेत, बघूया यांचं काय मत आहे.
अपक्ष उमेदवार लागला तरी होणारच आहे.
बोला की. बोला, अहो अण्णा बोला हो, दोन शब्द बोलायचं, आपलं काय मत सांगायचं, वारं सांगायचं, वातावरण काय तापलंय तेवढं सांगायचं. बोला
मी पण एक टॅक्सीधारक असून माझा पण संसार सगळा रस्त्यावर आलेला आहे. त्यामुळे माझं तर काही इच्छा नाही की असं भाजपानं आमचं काय असं व्यवस्थित केलं आहे, तरी पण बघूया आता जनता कसं असेल तसं आम्ही त्याचा विचार करणार, त्या पद्धतीनं आम्ही जनतेसोबत आम्ही जाणार.
बोला बोला, बोलत राहा, बोलत राहा, आपलं मत मांडत राहा.
जनता करते ते बरोबर करते. भाजप सोडून काँग्रेसलाच मत देणार जनता. जनता करते ते बरोबरच करायला.
जनता करायला ते बरोबर करायला आणि बरोबर करणार असं म्हणतात. मंडळी, आपण गरम गरम भजी, हा या भजीच्या गाड्यावर आहे. मामा इथं आहेत, त्यांना विचारूया काय वार आहे. हा बोला की काय वार आहे असं वाटतंय लोकसभेच्या इलेक्शनचं?
काका येणार निवडून येतो, संजय काका.
हा, तुमचं काय मत आहे? तुमचं बोला, तुमचं काय मत आहे? काय मग विशाल पाटील, संजय काका पाटील का चंद्रहार पाटील, कोण वाटतंय तुम्हाला?
विशाल पाटील.
बघूया इथं काही तरुण मंडळी आहेत, काय सांगतात, कुठलाच वार आहे. काय विशाल पाटील, संजय काका पाटील का चंद्रहार पाटील?
संजय काका पाटील.
संजय काका पाटील असं म्हणतात. तुमचं काय मत आहे?
विशाल पाटील.
विशाल पाटील असं एक मत आहे. आता इकडे या, असं फिरून इकडे या. इथं बघा अजून तर हे तोंड लपवलेत बरं का. हो सांगा कोणाचं वार आहे?
विशाल पाटील.
विशाल पाटील असं एक मत आलेलं आहे बरं का. इथं तरुण मंडळी गाडीवर उभे आहेत, जाता जाता ते आपल्याला सांगणार आहेत कुणाचं वारा आहे.
विशाल पाटील.
विशाल पाटील आणि एक नाव आलंय बरं का. हा तर मंडळी इथं एक आपले मित्र आहेत बरं का. कुठलं गाव तुमचं?
डफळापूर.
डफळापूरवरून आलेत. काय पाणी वगैरे आहे? काय पाणी वगैरे आहे का नाही तिथं?
डफळापूरला एक नंबर पाण्याची स्थिती आहे, पाणी चांगलं आहे, उत्तम आहे.
पाणी उत्तम आहे म्हणतात. मग काय वारं काय आता तिथं? काय संजय काका पाटील, चंद्रहार पाटील का विशाल पाटील?
आम्ही संजय काका पाटील असं घेणार मतदान.
काय म्हणताय, तुम्हाला काय वाटतंय, वारं कोणाच्या दिशेनं आता?
मला संजय काका.
का बरं संजय काका का?
पहिल्यापासून हाय आमच्या गावाला चांगलं केले त्यांनी, पाण्याची व्यवस्था केली.
काही महिला मंडळ आहे बरं का इथं, त्यांना विचारूया नेमकं वारं कोणाचं आहे. काय खासदार आता कोण होणार असं वाटतंय तुम्हाला?
तसं कसा खून होईल? तसं कसा खून होईल?
खासदार कोण होणार असं वाटतंय तुम्हाला? हा,
आता कोण होते काय माहिती आम्हाला तर काय करणार.
खासदारकीला कोण कोण उभा आहे माहिती आहे काय? संजय काका पाटील, विशाल पाटील, चंद्रहार पाटील. नेमकं वारं कोणाचं आहे असं वाटतंय तुम्हाला?
त्यात काय अनुभव नाही हो आम्हाला. आम्ही रानात राहिलेलं, आम्हाला कोणी काय सांगितलं बी नाही असं नव असं म्हणून. आज पहिल्यांदाच तुम्ही बोलायला लागलाय.
तुम्हाला काय वाटतंय?
मला काय वाटते म्हणजे आता आम्हाला तर काय सांगितलंच नाही म्हणजे काय करणार, कोण येतं हे माहिती नाही.
असं आहे, लोकांपर्यंत अजून उमेदवार पोहोचलेला नाहीत असं दिसतंय. अजून रणधुमाळी रंगात यायची आहे. बोला, काय वार आहे लोकसभेचं?
आमचे संजय काका पाटील येणार.
संजय काका पाटील. तुमचं काय मत आहे?
आम्हाला इंटरेस्टच नाही त्याच्यात.
इंटरेस्ट नाही असं म्हणतात. लोकसभा चालू आहे, हा इलेक्शन, काय कुठल्या नेत्याचं वार आहे?
वार आहे आपलं चंद्रकांत दादा पाटील.
ओके, बोला तुमचं काय मत आहे?
दादा पैलवान.
चाचा, काय वाटतंय लोकसभेचं वारं जोरात कोणाचं आहे? चंद्रहार पाटील, विशाल पाटील का संजय काका पाटील?
हे चंद्रहार पाटलाचा जोरात आहे.
तर मंडळी बघितलं आपण लोकांची मतं काय आहेत, कशी आहेत, आणि हे वातावरण आता हळूहळू हळू तापतच जाणार आहे. तेव्हा आपण पुढच्या भागात भेटूया अनेक अशाच ठिकाणी आणि बघूया तिथली लोकांची काय मतं आहेत. हा, भेटूया पुढच्या भागात.